Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ खाजगी कोचिंग क्लासेसमधील गैरव्यवहार उघड, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर आणि पालकांच्या खिशावर गदा, मनसे विद्यार्थी सेनेचे शिक्षण विभागाकडे निवेदन. यवतमाळ जिल्ह्यात शहरी व ग्रामीण भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या खाजगी कोचिंग क्लासेसमधील गंभीर गैरव्यवहाराचे पडसाद उमटायला सुरुवात झाली आहे. शिक्षण विभागाच्या नियमांना धाब्यावर बसवून सुरू असलेल्या बेकायदेशीर शिकवणी वर्गावर आता मनसे विद्यार्थी सेनेने थेट कारवाईची मागणी केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण से विद्यार्थी सेनेच्या जिल्हा कार्यकर्त्यांनी शिक्षण विभागाकडे दिलेल्या निवेदनात स्पष्ट करण्यात आले की अनेक कोचिंग क्लासेस शासनाची परवानगी न घेता अनधिकृतपणे चालवले जात आहेत. विशेषतः सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना प्रवेश देणे हे शालेय शिक्षण नियमांच्या सरळ सरळ विरोधात आहे. पालकांकडून हजारो रुपयांची फी रोख स्वरूपात वसूल करून त्याची पावती दिली जात नाही. ही बाब न केवळ आर्थिक पारदर्शकतेला धोका आहे, तर शासनाच्या महसुलालाही गालबोट लावणारी आहे. या प्रकरणात शासन महसूल गमावत आहे, तर दुसरीकडे पालकांची फसवणूक केली जात आहे. बहुतेक क्लासेसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थ्यांना बसवले जाते. पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, वीज, अग्निसुरक्षा अशा मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्य व सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. रस्त्यांवर व सोशल मीडियावर शंभर टक्के निकालाची हमी, पहिल्या दहामध्ये जागा अशा खोट्या जाहिराती झळकत असून यामध्ये कोणतीही खात्रीशीर आकडेवारी आकडेवारी दिली जात नाही. परिणामी पालक गोंधळून चुकीचे निर्णय घेत आहेत. या निवेदनाप्रसंगी मनसे विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर, साईराम कवडे, शहर अध्यक्ष अमित बदनोरे, प्रथमेश पाटील, साहिल जतकर, अभिषेक तरेकर, तुषार कटपेलवार, सोनू गुप्ता, अमितेश आडे, दर्शन नानवरे आदी उपस्थित होते. या गंभीर प्रकारांबाबत शिक्षण विभागाने अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नसली तरी पालक, सामाजिक संस्था आणि विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाने तात्काळ पावले उचलून विद्यार्थ्यांचे भवितव्य सुरक्षित करावे, हीच जनतेची एकमुखी मागणी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.